श्रोते हो, आजच्या शोमधल्या पुढच्या एका सुंदर चारोळीकडे वळूयात, ज्या सुंदर अशा चारोळीमध्ये प्रशांत यशवंत गमरे सरांनी लिहिले दापोली जिल्हा रत्नागिरी इथून. प्रशांत यशवंत गमरे सर लिहित आहेत दापोली जिल्हा रत्नागिरी येथून की तू आरस पाणी सखे जसे शिल्प सुंदर देखणे, तू आरस पाणी सखे जसे शिल्प सुंदर देखणे, नेत्रास सुखद भासते हळुवार तुझे लाजणे, नेत्रास सुखद भासते हळुवार तुझे लाजणे, हळुवार तुझे लाजणे. वाह! तर तू आरस पाणी आहेस, जणू तू सुंदर अशा शिल्पासारखी देखणी आहेस आणि नेत्राला सुखद भासते तुझं लाजणं. असं अप्रतिम भावस्पर्शी असं शब्दांकन सरांच्या या रचनेमध्ये होतं. पुढच्या एका रचनेकडे वळूयात, ज्यामध्ये सौ मीना पाटील मॅडम यांनी धुळे येथून लिहिलंय. सौ मीना पाटील मॅडम लिहित आहेत धुळे येथून, मोहित झाला बरसण्याच्या चंचल गोरीवरती मथुरेचा नटखट मनमोहन श्याम. मोहित झाला बरसण्याच्या चंचल गोरीवरती मथुरेचा नटखट मनमोहन श्याम, सुंदर चक्रपाणी राधा राणी सौंदर्य तुझे सखे आरसपाणी. सुंदर चक्रपाणी राधा राणी सौंदर्य तुझे सखे आरसपाणी. मॅडम पुढं असं लिहित आहेत की यमुनेच्या जलशयातल्या निर्मल दर्पणी दिसली, यमुनेच्या जलशयातल्या निर्मल दर्पणी दिसली तुझे प्रतिबिंब, निर्मल दर्पणी दिसली तुझे प्रतिबिंब, या श्यामला त्या निल्या नभातल्या, या श्यामाला त्या निल्या नभातल्या, लखलखत्या कौमुदीवाणी, लखलखत्या कौमुदीवाणी, राधा राणी सौंदर्य तुझे सखे आरसपाणी, सौंदर्य सखे तुझे आरसपाणी, राधा राणी सौंदर्य तुझे सखे आरसपाणी. तर खूप अप्रतिम आणि सुंदर अशी ही रचना होती की राधा राणी तुझं सौंदर्य हे आरसपाणी आहे. म्हणजेच आरसपाणी सौंदर्याबद्दलचे हे अप्रतिम सुंदर भावस्पर्शी असे भाव यासुद्धा चारोळीमध्ये होते. आणि पुढच्या आपण एका चारोळीकडे वळूयात, ज्यामध्ये नागरत्ना कुडतरकर मॅडम लिहित आहेत फोंडा गोवा येथून. नागरत्ना कुडतरकर मॅडम यांनी फोंडा गोवा येथून लिहिलं आहे की गोरी गोमटी नाजूक कळी हसताच दिसते गालावर खळी, गोरी गोमटी नाजूक कळी हसताच दिसते गालावर खळी, लांब सडक केश सौंदर्य देखणी, लांब सडक केश सौंदर्य देखणी, सखे ग तू असशी आरसपाणी, सखे ग तू असशी आरसपाणी. वाह! तर तू गोरी गोमटी नाजूक कळीसारखी आहेस आणि तू हसल्यावर गालावर कळी पडते आणि तुझा लांबसडक जे केश आहेत ते त्या सौंदर्यामध्ये भर घालतायत, कारण तू आरस पाणी आहेस. असं खूप अप्रतिम आणि सुंदर असं शब्दांकन या रचनेमध्ये होतं. आणि श्रोते हो, आज आपण आरस पाणी या शब्दाबद्दल बोललो आणि आपल्या आजच्या शोची वेळ ही संपत आलेली आहे. आपण पुन्हा भेटणार आहोत पुढच्या रविवारी दुपारी 2 वाजता. तोपर्यंत मला म्हणजे RJ कैलासला आजच्या शोपुरती रजा द्या आणि तुम्ही मात्र कुठेही जाऊ नका. ऐकत रहा रेडिओ पुणेरी आवाज 107.8 FM. आनंदी रहा, आनंद लुटा.